विभागात महाराष्ट्र केसरी पैलवानांसाठी राखीव जागा आहेत, याचा निर्णयही साहेब आपणच घेतला. देशभरात पैलवानांचा असा मान सन्मान फक्त महाराष्ट्रात होतो आणि तो केवळ आणि केवळ आपल्यामुळे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाल्यावर खऱ्या अर्थाने कुस्तीला चांगले दिवस आले. कुस्ती वाढली, विस्तारली. आपण आपल्या सहकार्याने मातीच्या कुस्तीला चालना दिली.
आणि बघता बघता हीच कुस्ती मॅटवर आणण्याचं आणि महाराष्ट्राच्या मातीतील पैलवानांना आंतरराष्ट्रीय पातळीवरील संधी उपलब्ध करून देण्याचं काम केलं. म्हणूनच आज राहुल आवारेसारखा मराठमोळा पैलवान देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर करतो. हे बघताना प्रत्येकाची छाती अभिमानाने फुलून आल्याशिवाय राहत नाही.
घराघरात पोहोचलेल्या पारंपरिक कुस्तीला आधुनिकतेची जोड देण्यासाठी आपण बालेवाडी येथे झी टीव्हीच्या माध्यमातून कुस्ती स्पर्धा आयोजित करून असंख्य नवख्या पैलवानांना आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळण्याची प्रेरणा दिली. राहुल आवारे असो, उत्कर्ष काळे असो, अभिजित कटके असो किंवा किरण भगत, आदर्श गुंड अशा अनेक पैलवानांना आपणच पाठबळ दिलं. रुस्तुमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्यापासून तर आजच्या काळातील अनेक कुस्तीगिरांशी आपले अत्यंत प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. बिराजदार मामांच्या पाठीशी आपण ठाम राहिल्यामुळेच त्यांनी 6-6 महाराष्ट्र केसरी घडवले. अर्जुन पुरस्कार विजेते काका पवार यांच्यासारखे अनेक आंतरराष्ट्रीय मल्ल तयार केले. संत जनाबाई म्हणतात, घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी. या ओवीप्रमाणे दिल्लीत असलात तरी गल्लीच्या मातीत कुस्ती खेळणाऱ्या पोरांची काळजी घेतली.
साहेब, म्हणूनच अगदी नारळावर कुस्ती खेळणारा पैलवानही आपल्याबद्दल भरभरून बोलतो, पण अनेक महाराष्ट्र केसरी सुद्धा आपलं नाव घेतलं तरी आदराने नतमस्तक होतात. साहेब, आपण कुठेही गेलात तरी कोणताही रांगडा पैलवान आपल्याला बघताच धावत येतो आणि श्रद्धेने आपले पाय पकडतो, कारण याच पायांनी त्यांच्या बाहूत बळ भरलं याची त्यांना पूर्ण जाणीव असते. म्हणूनच प्रत्येक ठिकाणची आपली केवळ उपस्थितीही त्यांना कायमच आश्वासक वाटते. कुस्तीतील आपल्या याच कर्तृत्वाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या कामाला पुढे घेऊन जाण्याची धुरा आमदार रोहितदादा पवार हे सांभाळत आहेत. आपण जसं कुस्तीगिरांवर प्रेम केलं, माया लावली, तसंच प्रेम आणि माया आज रोहित दादाही लावत आहे.
त्याचाच भाग म्हणून आज कर्जत जामखेडच्या या भूमीत भरवण्यात आलेला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा भव्य आखाडा.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकारी, अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांचे तालीम संघ, तालुका पातळीवरील संघ, राज्यभरातील पैलवान, वस्ताद, पंच या सर्वांनीच या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी खूप मेहनत घेतली. ही स्पर्धा यशस्वी होण्यामागं या सर्वांची मेहनत आहे आणि भविष्यातही आम्हाला सर्वांना मिळून कुस्तीसाठी खूप काही करायचंय असा शब्द आम्ही या निमित्तानं देतो. धन्यवाद.
हॅलो, मॅट क्रमांक 2 वरती 97 किलोची फायनलची कुस्ती.
हॅलो, हॅलो.
सारंग सोनटके मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये या. शंकर बंडगर सोलापूर जिल्हा निळा कास्टूमध्ये या. अरुण भाऊ,
आदरणीय राजेसाहेब देशमुख यांचा सन्मान इथे संपन्न होतोय. त्यांचा सन्मान विनंती आहे, सत्कार समिती आहे, त्यांना विनंती आहे आपण जाऊन त्यांचा सन्मान करावा. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताभाऊ गायकवाड हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पिंटू काळे महाराष्ट्र चॅम्पियन इंदापूरचे सभापती हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
या कुस्तीला सरपंच म्हणून गणेश पाटील सर कल्याण.